रामकृष्ण हरी. आपण आज जात आहोत विदर्भातील थोर संत, वारकरी संप्रदायाचे निष्ठावान विरक्त तसेच नामधारक व पंढरीचे वारकरी वैकुंठवासी गुरुवर्य शिवराम महाराज पवार वरुजळका यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व मूर्ती स्थापना आज मार्गशीर्ष शुद्ध पंचमी शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला होत आहे. वैकुंठवासी गुरुवर्य शिवराम महाराजांनी त्यांच्या अवतार कार्यामध्ये अगदी निष्ठेने परमार्थ केला. श्री विठ्ठल रुक्मिणीची सेवा करून भजन, कीर्तन आणि गाथा पारायण तसेच पंढरपूरची वारी केली. अशा या तीर्थक्षेत्रामध्ये आपण आलेले आहोत. हे महाराजांनी ज्या पांडुरंगाची सेवा केली ते विठ्ठल मंदिर आपण पाहत आहोत. महाराजांनी अनेक जीवांचा उद्धार केला. निष्काम भक्ती व कोणाकडूनही एक आणा दक्षिणा न घेता विदर्भात तथा भारतभर तीर्थक्षेत्री जाऊन गाथा पारायण असे सप्ताह केले. आज महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी होम हवन विधी युक्त अशी पार पडली. महाराजांनी आषाढीला पंढरपूरची पायदळवारी केली व कार्तिकीला वरुजळका या गावामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भव्य कार्तिकी सोहळा आणि महाराजांच्या हयातीमध्ये भव्य असा सोहळा केला. आज देखील आज तागायत या ठिकाणी वारकरी दिंड्या परंपरेने येतात आणि हा कार्तिकी सोहळा साजरा करतात. विशेष म्हणजे कोणतीही दिंडी मानधनाची अपेक्षा न करता शेकडो दिंड्या वरुजळका या तीर्थक्षेत्री येतात. अगदी कार्तिक पौर्णिमेला पंढरपूरसारखं या ठिकाणी एक महात्म्य निर्माण होऊन नगरी दिंड्या पताकांनी दुमदुमून जाते. अशी या विदर्भातील थोर संताची आज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे आणि आज या ठिकाणी होम हवन आरती इथे झालेली आहे. महाराजांच्या मूर्तीचे आपण आता दर्शन घेऊया.
होम हवन विधीनंतर होमाला प्रदक्षिणा होमाच्या यजमानांनी मोठ्या श्रद्धेने घातलेली आहे. अनेक वारकरी महाराज मंडळी या ठिकाणी आज आलेली आहे. या पांडुरंगाच्या मूर्तीची अर्थात विठ्ठल रुक्मिणीची सेवा महाराजांनी जीवनभर केलीत. या मंदिरातील वैशिष्ट्य असं आहे की मूर्त्यांच्या दोन्ही बाजूला आरसे आहेत आणि त्या आरशांमध्ये अशा असंख्य प्रतिमा दिसतात. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती अतिशय आकर्षक आणि सुंदर आहे. मनाला वेधून घेणाऱ्या अशा ह्या दोन्हीही मूर्ती आहेत. आज आमचं भाग्य.
हे आम्ही सर्व महाराज मंडळी आज गुरुवर्य वैकुंठवासी हरिभक्त परायण शिवराम महाराज पवार यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, त्यानिमित्त आम्ही सर्व एकत्रित झालो. जय हरी. जय.
गुरुवर्य वैकुंठवासी शिवराम महाराज पवार यांची ही मूर्ती आहे. आज प्राण प्रतिष्ठाने स्थापना झालेली मूर्ती. आम्ही वारकरी संप्रदायाचे हे सर्व महाराज मंडळी गुरुवर्य खोले गुरुजी यांनी दिंडी आतापर्यंत महाराजांनंतर पंढरपूर दिंडी चालवली. त्यानंतर या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाला सुरुवात झाली. हरिभक्त परायण दाममामा सामदेकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. उपस्थित असलेल्या श्रोतागणांनी महाराजांना असंख्य पुष्पहार वाहून महाराजांचे कीर्तनाच्या प्रारंभी स्वागत केले आणि महाराज
नमस्कार म्हणतात नमी नमी नसते दुसरी, नमी नसते दुसरी. की आज पन्नास वर्षे साठ वर्षापासून कार्यक्रम चालू आहे, हे पुण्य पवार महाराजजी आहे. काही होतं हे तर मंडळी असेल, पवार पाटील मंडळी असेल, हे हे गुरुजी येत नाही, हे कृपा आहे लोकांवर.
पवार सांगतात, मी आता मी थोडं हिंडणार आहो. मी चार महिने ठरवला. मी सगळ्या महाराजांनी मग ऐकलेला विचार सागर ऐकलेला आहे, उत्तर प्रदेश आहे.
अशा प्रकारे महाराजांनी गुरुवर्य पवार महाराजांचे महत्त्व आणि जीवनचरित्र विशद केले आणि आरती नंतर या ठिकाणी काल्याचा प्रसाद झाला आणि महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. मी श्री गजानन महाराज हिरुडकर आपणास विनंती करतो की आपण आमचे चॅनल सबस्क्राईब करा व ही माहिती अनेकांना मिळावी याकरता जास्तीत जास्त शेअर करा आणि या क्षेत्राला आवर्जून भेट द्या ही विनंती. रामकृष्ण हरी.